चहा वजन वाढवतं की कमी करतो? तर चहा वजन वाढवणार की कमी करणार हे तुम्ही कधी, किती आणि कशा सोबत चहा घेताय याच्यावरती डिपेंड असतं. जर तुम्ही बिन साखरेचा, बिना दुधाचा, तेही दिवसा आणि अगदी थोडासा चहा जर पिलात तर ते तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करणार आहे आणि थोडंसं तुमच्या शरीरासाठी हेल्दी पण ठरणार आहे. पण ऑलरेडी तुमचं वजन जास्त आहे आणि दिवसातून तुम्ही चार ते पाच वेळा चहा घेता तर एक चहाचा कप तुम्हाला शंभर प्लस कॅलरी देतो आणि त्याच्यामुळे कॅलरी सरप्लस होतात आणि तुमचं वजन वाढू शकतं. नंबर दोन, चहासोबत तुम्ही बिस्किट, खारी, टोस्ट, चपाती, भजी किंवा तत्सम पदार्थ जर खात असाल तर तिथे सुद्धा तुमच्या कॅलरी वाढणार आहेत. शिवाय पित्ताचाही त्रास वाढणार आहे आणि तुमचं वजन कधीही कमी होणार नाही. नंबर तीन, संध्याकाळी जर तुम्ही जास्त चहा पित असाल तर रात्री आपली हालचाल कमी असते, त्यामुळे आपल्या कॅलरी बर्न होत नाहीत आणि पिलेला चहा हे तुमचं वजन वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. नंबर चार, चहा ही आपली पचनक्रिया बिघडवत असतो. गॅसेस, अम्लता, बद्धकोष्ठतासारखे परिणाम आपल्या शरीरावरती करतो आणि त्याच्यामुळं आपलं मेटाबॉलिझम खूप स्लो होतं आणि जेव्हा आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम स्लो होत असतं तेव्हा ॲटोमॅटिक चरबी वाढायला लागते आणि आपलं वजनही वाढतं. शिवाय चहामध्ये असणारं कॅफीन कॉर्टिसॉल हार्मोन जास्त वाढवतं आणि कॉर्टिसॉल हार्मोन जास्त सिक्रेट झाल्यामुळे सुद्धा पोटावरची चरबी जास्त वाढते आणि तिथंही आपलं वजन जास्त वाढत असतं. आणि नंबर पाच, ज्या लोकांचं वजन ऑलरेडी खूप कमी आहे आणि ज्यांना हेल्दी वेट गेन करायचं आहे अशा लोकांनी जर जास्त चहा पिला तर त्यांचं मेटाबॉलिझम खूप स्लो होणार आहे, त्यामुळे त्यांची भूक मंदावणार आहे आणि मेटाबॉलिझम स्लो झालं, भूक कमी झाली तर त्यांचं हेल्दी वेट गेन कधीही होणार नाही. शिवाय पचनक्रिया अजून बिघडून अम्लता, जास्त ऍसिडिटी किंवा अल्सर सारखे लक्षणं जास्त प्रमाणामध्ये होणार आहेत. मलाही चहाविषयी असे काही डाऊट असतील तर माझ्या अकाउंटला नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये टी हा मेसेज करा, मी तुम्हाला उत्तम पर्याय सुचवेन.